वडवळ गटात निवडणुकीची चर्चा, कोण होईल पुढचा सदस्य? नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. वडवळ गटात आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला आता वेग आलाय. या गटातून अशोकदादा चिंते, भानुदासदादा पोटे आणि अपेक्षित उमेदवार म्हणून रामदासदादा खंदारे हे तिघेही गावोगावी लोकांशी संवाद साधत आहेत. गावांमध्ये, वस्तीवाडींमध्ये भेटीगाठी, चर्चा, संवाद यांना आता ऊब येऊ लागले. लोकांचे प्रश्न, मतदारांच्या अपेक्षा आणि विकासाची दिशा यावर शांतपणे संवाद साधण्यावर तिघांचेही लक्ष असल्याचे दिसत आहे. या प्रचारामध्ये असलेला अनुभव, लोकसंपर्काचे जाळे आणि गावातील सहभाग या प्रत्येक गोष्टींना महत्त्व प्राप्त होत आहे. वडवळ गट ऐतिहासिकदृष्ट्या जागरूक मतदारांचा गट मानला जातो. येथील मतदार काम, विकास आणि माणुसकीच्या वागणुकीला प्राधान्य देतात. त्यामुळे या निवडणुकीत कोण नेता मतदारांच्या मनात स्थान निर्माण करतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. दरम्यान पुढील काही दिवसात प्रचार आणखी वाढण्याची शक्यता असून गावोगावी चर्चा रंगल्या आहेत. अंतिम निर्णय मात्र मतदारांचा. त्यामुळे आगामी दिवसात वडवळ गटाची राजकीय हवा कोणत्या दिशेला वाहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.